आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. भालचंद्र घुगे यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. भालचंद्र घुगे ठाणे मनपा दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त आहेत, त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात येत असताना हा हल्ला करण्यात आलेला आहे. पोलिसांनी इथं तात्काळ हल्लेखोरांना ताब्यात घेतलं आणि गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. सहाय्यक आयुक्त घुगे हे सुरक्षित असल्याचं समजतंय. हल्लेखोरांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांच्यावर हा हल्ला करण्यात आलेला आहे. ठाण्यामध्ये अतिक्रमणावर कारवाई करत असताना हा संपूर्ण प्रकार इथं घडलेला आहे. पोलिसांनी या हल्लेखोरांना ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हे सुद्धा दाखल केलेले आहेत. सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात येत असताना हा हल्ला करण्यात आलेला आहे. पोलिसांनी तात्काळ हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, काय हा संपूर्ण प्रकार घडला आहे आणि काय कारवाई करण्यात आलेली आहे?
श्रेयस, एकंदरीत पाहायचं झालं तर शीळ डायघर येथील अनधिकृत टपऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे हे गेले होते आणि अनेक टपऱ्यांवरती त्यांची कारवाई जी आहे ती तोडक कारवाई सुरू होती. मात्र ही कारवाई सुरू असताना त्या ठिकाणी जे टपरीधारक होते, जे अनधिकृत टपरीधारक होते, यांच्याकडून बाचाबाची देखील करण्यात आली. त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामाला तोडण्यास ते मनाई करत होते, त्या ठिकाणी हुज्जत घालत होते आणि अशा वेळेतच भालचंद्र घुगे त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यावरती हल्ला जो आहे तो त्या टपरीधारकांनी केलेला पाहायला मिळाला. त्यानंतर तात्काळ पोलिसांनी भालचंद्र घुगे यांना गाडीमध्ये बसवून त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. मात्र जे हल्लेखोर आहेत त्यांना तात्काळ पकडून त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती डायघर पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. एकंदरीतच पाहायचं झालं तर याआधी देखील अशाच प्रकारच्या तोडक कारवाईंच्या मध्ये जे आयुक्त, सहाय्यक आयुक्त त्या ठिकाणी जात असतात त्यांच्यावरती हल्ल्याच्या बातम्या ज्या आहेत त्या वारंवार पाहायला मिळत होत्या. ठाण्यामध्ये याआधी देखील पिंपळे असतील यांची 3 बोटं छाटण्यात आल्याची देखील घटना घडून गेलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भामध्ये कशा प्रकारे महापालिका ऍक्शन घेते किंवा पोलीस काय नेमकी कारवाई करतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. श्रेयस.
जी, धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.